नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आपण फुलाचा एक छोटासा पॅटर्न बघणार आहोत आणि अतिशय सुंदर असा पॅटर्न आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, आणि त्यासाठी मी हा गुलाबी धागा वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कलरमध्ये हा फुलाचा प्रकार करू शकता किंवा ह्याचा वापर तुम्ही फ्रॉकला डिझाईन म्हणून किंवा रुमालासाठी, रुमालाच्या मधोमध आपण जे फूल लावतो त्यासाठी करू शकता. ठीक आहे, 40 साखळ्या घ्यायच्या आहेत. हे फूल मी फ्रॉकला लावणार आहे, ते कसं लावणार आहे तेही दाखवणार आहे. ठीक आहे, अशा 40 साखळ्या आपण विणून घ्यायच्या आहेत. ठीक, हे 40 साखळ्या विणलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, अजून 3 साखळ्या विणायच्या. 1 2 3, 3 साखळ्या म्हणजे एक खांब आणि परत 2 खांब, 1 2, म्हणजे टोटल 5 खांब, 45 खांब आपण साखळ्या आपण विणल्या. मी बोट धरलं होतं 40व्या साखळीवर, ती साखळी सोडून त्याच्या पुढच्या साखळीवर खांब विणायचा. पुन्हा 2 साखळ्या, एक साखळी सोडून पुढच्या साखळीवर खांब. हे असं आपण पूर्ण लाईन विणून घेऊया. एक खांब, 2 साखळी आणि एक साखळीमध्ये सोडायची आहे. ठीक आहे, हे असे बॉक्स आपल्याला तयार झालेले दिसतील. आता हा जो धागा आहे हा मध्ये आणायचा. ओके, एक धागा वरती घ्यायचा आणि खांब घालून घ्यायचा, असा एक वेलची खांब घालायचा. शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर वेलची खांब घालायचा. पुन्हा 1 2 3 आणि पुन्हा तिथेच वेलची खांब. हे बॉक्स तयार झाले. आता आपल्याला धागा मधोमध आणलेला आहे. आता आपल्याला इथे काय करायचं, हा धागा जरासा वर खेचून घ्यायचा आणि हे अशा पद्धतीने खांब विणून घ्यायचा. ओके, पुन्हा 4 साखळ्या, 2 3 4, तिथेच मुखा खांब.
पुन्हा त्याच चौकोनात आपल्याला पुन्हा सेम त्याच पद्धतीने खांब विणायचा आहे. हे अशाच पद्धतीने पुढच्या बॉक्समध्ये पुन्हा आपल्याला 2 खांब, 4 साकळ्या, 2 3 4 साखळी इथेच मुका खांब घालायचा. पुन्हा तिथेच पहिल्या 2 राऊंडमधनं सुई परत पहिल्या 2, दुसऱ्या 2, तिसऱ्या 2. हे अशा पद्धतीने हा पूर्ण लाईन आहे ती पूर्ण करायची आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने तयार झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे राऊंड करायचं आहे पसरून असं. अशा पद्धतीने. ठीक आहे, अजून तुम्हाला गच्च फूल करायचं असेल तर अजून ते 40 साखळ्यांच्या ऐवजी तुम्ही 50 प्लस 5 अशा 55 साकळ्या सम साखळ्या घ्यायच्या आपल्याला फुलांसाठी. आणि परत ज्यावेळी सेकंड राऊंड आपण घेतो त्यावेळी 5 साखळ्या वाढवून घ्यायच्या, म्हणजे अजून ते भरगच्च फूल दिसतं. ठीक आहे, हे छोटंसं केलं आहे कारण की फ्रॉक छोटा आहे, त्याच्यावर हे छोटंसं फूल छान दिसेल म्हणून हा छोटंसं फूल केलेलं आहे. पाठीमागनं हे सुई धाग्याने जॉईन करून घ्यायचं. आपण लास्ट टाईम केलेलं आहे, पण मी डायरेक्ट फ्रॉकला जॉईन करणार आहे, त्यामुळे हे पूर्ण झाल्यावर अशा पद्धतीने दिसतं. मधल्या भागात तुम्ही मणी किंवा काही खडा लावू शकता, मणी लावू शकता. तुम्ही असंच ठेवणार आहे, लहान मुलीचा फ्रॉक आहे उगाच. ओके, हे अशा पद्धतीने फुल कसं वाटलं हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.